हाय फ्रेंड्स, कशा आहात सर्वजण? सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओजमध्ये स्वागत आहे. चॅनलवरती जर नवीन कोणी असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता मी हे सकाळी डोसा बनवायला घेतलं होतं. कालच्या व्हिडिओमध्ये मी डोशाचं पीठ कसं करते ते दाखवलं होतं. तर मिक्सरच्या भांड्या अगोदर खोबरं खिसून घेतलं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं आलं, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि मीठ. आता हे मी सुकी चटणी बनवणार होते, पाणी न घालता अशीच, कारण डोसा इकडच्या पद्धतीच्या करणार होते, त्याच्यासोबत छान लागते अशी चटणी. आणि मुलांसाठी अगोदर थोडीशी साईडला काढली आणि नंतर आमच्या ह्याच्यामध्ये थोडंसं आणखी दोन तीन मिरच्या घातल्या. पीठ पण अर्ध साईडला काढून घेतलं, उद्याच्यासाठी बाजूला ठेवून देते. सगळ्या पिठामध्ये मीठ मिक्स करत नाही आणि बाकी पिठामध्ये मग मीठ टाकून व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. आता कडे तव्याला तूप लावून घेतलं. ह्या कसं तूप लावून भाजले की छान लागतात डोसा. तूप एका वाटीतनं थोडंसं काढून घेतलं, किटलीला खरकट हात वगैरे लागायला नको म्हणून. आणि ह्या थोड्याशा जा जाडच करायच्या, जास्त पातळ नाही करायच्या आणि एका बाजूनच भाजायच्या. तव्याला तूप लावलं की त्याच्यामध्ये पीठ घालून डोसा घालून घ्यायचे आणि झाकून ठेवायचं. त्याला छान अशी जाळी पण पडते डोशाला आणि चवीला पण खूप छान लागतात. मग जसं मुलांचं आवरून होईल तसं आंघोळ करून झाली की मग एका एकाला देते असं भाजलं तसं. आता प्रांजूचं आणि कृष्णाचं झालं होतं म्हणल्यानंतर दोघांसाठी असं दोन भाजले. एक डोसा खाल्ली तरी मुलांना म्हणजे पोट भरतं. आणि पीठ व्यवस्थित झालं तरच ती डोसा तव्यातून व्यवस्थित निघते, नाहीतर मग ती निघत नाही, तव्याला चिकटून बसते. त्यामुळे पीठ थोडंसं परफेक्ट आपलं होणं गरजेचं असते. आणि याच पिठाचं जर आपण नॉनस्टिकच्या तव्यामध्ये क्रिस्पी डोसा बनवल्या तर ते पण होते त्या. मग मुलांचं झाला, परत आमचाही नाश्ता वगैरे आवरून झाला. परत मग जे राहिलेलं पीठ होतं ना ते मी एका स्टीलच्या डब्यामध्ये काढून फ्रीजमध्ये ते सेपरेटच काढून ठेवते, कारण त्यामध्ये मीठ मिक्स केलेलं आहे. मग आता मुलं स्कूलमधून आल्यानंतर पाच वाजता परत त्या पिठाच्या डोशा बनवून देते. आता किचन कट्टा वगैरे आवरून घेतला, कारण नाश्त्याचं केलं की खोबऱ्याचं हे पिठाचं हे सांडलेलं असते आणि मुंग्या लगेचच येतात, त्यामुळं मग लगेचच तो पुसून घेतला. आणि ते आता ही साईचं पातेलं काढून ठेवलं होतं फ्रीजमधून सकाळीच, पातेलं भरलं होतं म्हटल्यानंतर तूप करायचं होतं. मिक्सर खोबरं वाटताना मिक्सरच्या बाजूने हे असं थोडंफार सांडलेलं असते. मग अगोदर नाश्त्याची ही सगळी भांडी धुवून घेतली आणि नंतर मग तूप करायला घेतलं.
आता हे साई काय करते, तीन वेळा तरी तेवढं पातेलं भरलेलं असलं ना काढते भांड्यामध्ये, असं तीन वेळा मिक्सरमधून फिरवून घेते. जास्त झालं तर काय होतं मग त्याच्यातून बाहेर येतं, मग सगळा मिक्सर पण खराब होतो, सगळं तेलकट होऊन जातं. त्यामुळं पाण्याचं प्रमाण थोडंसं जास्त घालते आणि बंद चालू बंद चालू करत असं ना हे करून घेतलं की लगेचच लोणी वरती येतं आणि पाणी खालती राहतं. तूप काढायचं असं काही जास्त काही अवघड पद्धत नाही, म्हणजे बरेच जणांना काय होतं म्हणजे तूप निघत नाही, अशा पद्धतीने तुम्ही करून बघत जावा. आणि साई काढताना फक्त ना ज्यावेळी आपण साई साठवायला चालू करतो त्याच्यामध्ये ना थोडंसं मुरवण घालून ठेवायचं. मुरवण न घालता लोणी काढून असं म्हणतात, तसं निघतं लोणी पण काढायचं नसतं असं सांगतात. त्यामुळं मग त्यावेळेसच मी हे घालून ठेवते. आणि आता आज करायचं असेल तर मी फ्रीजरमध्ये साई स्टोअर करते, कारण काय होतं अगदी थोडंसंच असं साई निघते, त्यामुळं मग बरेच दिवसाची साई साठली की मग तूप करायला घेते. फ्रीजरमध्ये मग साई खराब होत नाही, वास वगैरे येत नाही त्याचा. खाली ठेवलं तरी मग त्याचा वास येतो जास्त आंबट असा सगळ्या फ्रीजमध्ये, त्याच्यामुळं मग मी तसं करते. कसं गाईचं दूध असतं त्याच्यामुळं मग त्याला एवढीशी अशी साई येत नाही आणि एक दिवसाआड दूध घेतो त्यामुळं मग साईचं प्रमाण कमी असते. आणि ते आता काढून झालं होतं. मग आता स्टीलच्या पातेल्यामध्ये थोडंसंच लोणी होतं म्हणल्यानंतर पातेल्यामध्येच कडवणार होते. जास्त असेल तर मी गेल्या वेळी कढईमध्ये केलं कडवलं होतं, पण आत्ताच ह्या वेळेचं थोडंसंच निघलं होतं, लोणी कमी होतं. मग असा त्याचा गोळा करून घेतला. आता तीन ते चार वेळा ना हे स्वच्छ असं धुवून घेते, म्हणजे त्याचा वास वगैरे येत नाही आंबट वास असा. आणि हे काही राहिलेलं ताक मी वापरत नाही, कारण हे बरेच दिवसाची साई असते त्याच्यामुळं ते मग मी कढीपत्त्याच्या झाडाला घालते. मग हे धुतलेलं पाणी पण त्याच्यातच ओतलं, वॉश बेसिनमध्ये पण जास्त तेलकट व्हायला नको म्हणून. आणि लोणी आता बारीक गॅसवर कडवायला ठेवून दिलं, तोपर्यंत पाणी थोडंसं गरम करून घेऊन भांडी मग अगोदर गरम पाण्यानं धुवून घेतली चोळून सगळीकडून. हे कसं तेलकट होतात भांडी जास्त, मग त्यामुळं मग गरम पाण्यानं धुतलं की लगेचच तेलकटपणा कमी होत निघून जातो. आणि नंतर मग साबण लावून घासलं तरी म्हणजे पटकन भांडी स्वच्छ होऊन जातात. त्यामुळं मग अगोदर नाश्त्याची भांडी मी सगळी घासून साईडला ठेवून दिली आणि नंतर हे घेतले, कारण सगळे भांडे परत तेलकट व्हायला नको, मग तसा जास्तच राडा होतो, त्यामुळं मग मी तसं करते. आणि आता तूप एक दोनदा दोनमधून हलवून घेतलं, भांडी पण मग घासत घासत तिकडं पण लक्ष ठेवलं, कारण जास्त असेल तर उतू जातं. त्याच्यामध्येच पळी ठेवलेली होती, त्यामुळं पळी असली की त्याच्यामध्ये मग ते उतू नाही येत.
आणि बारीक गॅसवरच कडवते, गॅस कुठेही मोठा करत नाही. आपले जे गॅसची शेगडीचा सगळ्यात कमी चालणारा गॅस असतो ना त्याच्यावरच ठेवते आणि तोही अगदी बारीक असा ठेवते. बारीक ह्याच्यावरती व्यवस्थित असं कडलं जातं आणि तोपर्यंत मग हे भांडी हे पण आपलं आवरून होऊन जातात. गॅस मोठा ठेवला, लक्ष इकडे तिकडे झालं तरी उतू पण जाऊ शकतं जर पातेलं लहान असेल तर. पण मी नेहमी करताना तसंच करते. आणि आता मग वॉश बेसिन पण सगळं क्लीन करून घेतलं. आणि ते पाणी पण मग कढीपत्त्याला घालून आले बाहेरून. हे कसं किचन कटा एकदा ओल्या कपड्यानं नंतर एकदा वाळल्या कपड्यानं पुसून घ्यावं लागतं, नाहीतर असा दिवसभर असाच ओलापणा राहतोय, वाळतच नाहीत. पाऊस आता सारखा चालूच आहे, पाणी सुटल्यागत होते सगळ्या भिंतीला ते असं किचनच्या स्टाईल्सला ते. आणि नंतर मिक्सर पण पुसून घेतला आणि किचन कट्ट्यावरून पण पुसून घेतलं. तूप करताना थोडंफार म्हणजे पाणी वगैरे सांडलेलं हे. आणि हे असं हलवत बघा, ते करत करत असं हलवत हलवत तूप पण ना हलवत राहिले की काय होतं, त्याच्या खाली ना पातेल्याला अजिबातच चिकटत नाही. आणि नंतर तुळशीची आठ दहा पानं असं आणली होती ती धुवून त्याच्यामध्ये टाकली आणि त्याचा कलर बघू शकता. त्याच्यामधली जी बेरी असते ना त्याचा पूर्ण असा ना ब्राऊन कलर झाला पाहिजे. तोपर्यंत मशीन पण झाली होती कपडे धुवून, म्हणल्यानंतर कपडे काढून वाळत घालून घेतली. कपडे आता वाळवायचा खूप मोठा प्रॉब्लेम येतोय. मशीनमधून जरी सुकवली तरी पण ना वाळत नाहीत. फॅन खाली ठेवली रात्रभर तरच वाळतात, नाहीतर कपडे वाळत नाहीत. आणि नंतर हे मग थंड झालं होतं आता, मग ते गाळून भरते, तसंच नाही भरत. आणि कलर नंतर ना पिवळा असा कलर येतो, इकडची साई कशी पिवळी असते ना त्याच्यामुळं. आणि खाली पातेलं बघू शकता, अजिबात पातेल्याला काही चिकटलेलं नाही. आणि एवढं असं तूप निघालेलं होतं, थोडंसंच निघतं पण तेवढंच काढत असते.